प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे आभार मानतो.
पहिल्यापासून चालू झालं ना?
नवीन घडतं आहे त्यात आपण कुठे पोझिशन आहोत या गोष्टी या ठिकाणी दोन गोष्टी असतात.
टेक्स्ट वगैरे चेंज करायचे असले
इथे इनपुटवर टाकायला लागेल ना?
एक आपलं पार्टिसिपेशन असतं, ज्यामध्ये बायलॅटरल मीटिंग्स होतात,
टेक्स्ट चेंज करू
दे लवकर, मी टाकतो.
बिझनेस लीडरसोबत मीटिंग्स होतात, वेगवेगळ्या पॅनल्समध्ये पार्टिसिपेट करून आपल्याला भारताची आणि आपल्या राज्याची भूमिका मांडता येते किंवा अनेक त्या त्या क्षेत्रामधलं करार जे काही नवीन घडतं आहे त्यात आपण कुठे पोझिशन आहोत या गोष्टी आपल्याला सांगता या ठिकाणी होतात.
किंवा मग येत ना कंटिन्यू.
आणि दुसरं अर्थातच गुंतवणुकीसोबतच अनेक गुंतवणुकीचे करार देखील या ठिकाणी होतात.
इकडे चेंज होतं का?
काही स्ट्रॅटेजिक गुंतवणुकीसोबत करार देखील आपण या काही स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचे करार देखील आपण या ठिकाणी करतो की ज्याच्यामुळे पुढच्या काळामुळे पुढच्या काळामध्ये गुंतवणुकीची इकोसिस्टीम तयार करण्याकरता आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो.
ही रिमूव्ह पण होत नाहीये. तू दुसरी बनव ना पटकन, मी देतो.
इकोसिस्टीम तयार त्या दृष्टीने अतिशय यशस्वीपणे हा दौरा आम्ही केलेला आहे. माझ्यासोबत आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो. उद्योग मंत्री श्री उदय सामंतजी देखील होते आणि एक स्ट्रॉंग त्या दृष्टीने अतिशय यशस्वी विभाग असेल, M M R D A, सिडकोपणे हा दौरा आम्ही केलेला आहे. इतर सीएमओचे वरिष्ठ अधिकारी अशा पद्धतीनं माझ्यासोबत या ठिकाणी आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. मला सांगताना उद्योग मंत्री श्री उदय सामंतजी जवळपास होते. गुंतवणुकीचे करार जे आपण केले आहेत, डेलिगेशन जे काही गुंतवणुकीच्या इंडस्ट्रीज विभाग असेल आपण केलेले आहेत त्या तीस लाख कोटी रुपयाचे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सात ते दहा लाख कोटी रुपये सीएमओचे वरिष्ठ अशा स्टेजला आहेत की ज्या संदर्भात आपली प्राथमिक बोलणी झालेली आहे. त्या ठिक संदर्भातलं काही एक प्रकारचं अग्रीमेंट झालंय, पण या ठिकाणी आम्ही किंवा दोन महिन्यामध्ये ॲक्च्युअल एमओयूच्या स्टेजला ते येतील. त्यामुळे.